नमस्कार फ्रेंड्स, कोकण तडकामध्ये मी नेहा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आली आहे आमच्या परसबागेमध्ये आणि इथे आम्ही पावसाळ्यामध्ये काही वेली सोडल्या होत्या, म्हणजे जसं कारली कारली शिराळी, भोपळा. तर त्यापैकी तुम्ही बघू शकता इथे कारल्याचा वेल आहे, एक कारला आहे सध्या त्यावर, आणि शिराळा पण आहे. शिराळ्याचा वेल पण अजून जिवंत आहे, त्यालाही काही शिराळी धरतायत. तर तसाच आपण इथे भोपळ्याचा सुद्धा वेल लावलाय. तर ह्या भोपळ्याच्या वेलला मला इथे एक छोटासा भोपळा दिसतोय. तर ह्या भोपळ्यापासूनचीच आज एक recipe, healthiest recipe, breakfast recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी ह्याला काढून घेते. तर हा साधारण अर्धा किलोचा भोपळा दिसतोय छोटा, पण त्या वजन खूप भरलंय त्याचं. तर हल्ली भोपळ्याची भाजी खायला मुलं खूप कंटाळा करतात आणि भोपळ्यामध्ये खूप चांगले जीवनसत्व, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ए जीवनसत्व असतं. सो डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आता मुलांना जर आपल्याला भोपळा द्यायचा असेल तर कुठल्या पद्धतीने द्यायचा आणि कुठल्या Breakfast recipe त्याच्या बनतात, तर त्यातलाच मी एक आज रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. या भोपळ्यापासून Bhoplyache Parathe आपण करणार आहोत. तर सुरुवात करूया. आता ह्याला मी कट करणार आणि बॉईल करून घेणार आहे. चला, तर त्याला असंच वाफवून घेणार आहे. यातलं पाणी काढून घेतलंय मी. याच्यावर झाकण ठेवून कुकरमध्ये मी थोडंसं पाणी ठेवलंय. आता आपण ह्याला तर हा बघा, हा आपण भोपळ्याला साधारण चार ते पाच शिट्या करून घेतल्या आहेत आणि हा बॉईल केला आहे. तर आता पुढची प्रोसिजर आहे, ह्याला मी मॅश करून घेणार आहे. ते परातीत काढून घेते. तर आता मॅशरने याला व्यवस्थित मॅश करून घेऊया.
तर अशा प्रकारे पूर्ण भोपळा मी हा व्यवस्थित मॅश करून घेतलाय, तुम्ही बघू शकता. आणि काही बिया होत्या त्यासुद्धा मी काढल्यात हाताने. तर तुम्ही बघू शकता हा भोपळा आपला साधारण एक वाटीभर मापाचा झालेला आहे, पाव किलोच्या अंदाजे आहे हे मिश्रण. आणि त्याच मापाने मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. तर पाव किलोला चार वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे इथे. तर आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपण टाकून घेऊया. सर्वप्रथम हळद, मालवणी लाल मसाला टाकलाय, मीठ चवीनुसार, पाव चमचा गरम मसाला, साधारण दोन चमचे मी इथे साखर टाकली आणि ही मी मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेतली आहे, ती मी इथे टाकते अर्धा चमचा, थोडीशी. आता ह्याच्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं, हे सगळं मिश्रण मिक्स करून घेते. अतिशय पौष्टिक आणि सुंदर अशी रेसिपी आहे. अजून तीन वाटी पीठ मी ॲड करून घेते ह्याच्यामध्ये. तर हे बघा, सगळं जिन्नस मिक्स करून मी इथे पीठ मळलं आहे. तर मला आहे ना पराठ्यामध्ये कांदा आवडतो, सो म्हणून मी एक मीडियम आकाराचा कांदा किसून ह्याच्यामध्ये टाकला होता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि मी कोथिंबीरसुद्धा टाकले. तर हे पीठ आपलं छान मळून झालं आहे. थोडंसं तेल लावते मी ह्याला आणि पाच दहा मिनटं रेस्ट करून दे आणि मग आपण ह्याचे पराठे करायला घेऊया.
तर एवढ्या पिठाचे इथे साधारण वीस एकवीस गोळे मी करून घेतलेत. तर आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. तवा ठेवला आहे गॅसवर, पीठ लावून हलक्या हाताने लाटून घेऊया. थोडंसं पीठ लागणार आपल्याला, कारण की त्याच्यात पाण्याचा अंश असतो ना, सो पीठ आपलं थोडं सॉफ्ट होतं. तर जसं जसं पीठ लागेल थोडं थोडं टाकून तुम्ही हलक्या हाताने लाटत जा. आणि अगदी पातळ नाही करायचं आहे आपल्याला, मीडियम ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आता मी तव्यावर टाकून घेते आणि याला खरपूस भाजून घेऊया दोन्ही साईडने, पलटून घेऊया. हा शेकेपर्यंत मी दुसरा इथे लाटून घेते. ज्या पद्धतीने आपण चपात्या शेकवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हा Paratha दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. जर मुलांना कुठल्या भाज्या आवडत नसतील, शक्यतो दुधी भोपळा ह्या मुलांना आवडत नाही, तर तुम्ही या पद्धतीने त्यांना बनवल्यास त्यांना खूप आवडतील आणि टेस्टलाही खूप छान लागतो हा Paratha. हा बघा, एका बाजूने झालाय आपला शेकलाय. तेल लावून घेऊया.
दोन्ही बाजूने छान असा भाजला गेलाय, मस्त. काढून घेऊया याला. दुसरा Paratha टाकून घेते मी. पलटून घेतला. अशाच प्रकारे सर्व पराठे मी करून घेणार आहे. आणि सर्व चवींचा हा Paratha आहे, त्याच्यात आपण तिखट, गोड अशा दोन्ही चवी मिक्स केल्यात. आता तेल लावून घेऊया. झालाय आपला हा Paratha, काढून घेते.
तर हे बघा, अशा प्रकारे भोपळ्याचे पराठे रेडी आहे. आणि इथे हा आमचा घरी बनलेला छुंदा आहे, मुरंबा म्हणतात. तर ह्याच्यासोबत आम्ही हे एन्जॉय करणार आहोत. त्याचबरोबर इथे मी लसूणची चटणी सुद्धा केली आहे घरची, ती सुद्धा घेऊया. तुम्ही दह्यासोबत किंवा तुम्हाला जे कुठलंही सॉसेस सोबत तुम्ही कसेही ह्या प-, पराठे खाऊ शकता. आणि तर आपले इथे भोपळ्यापासूनचे छान असे हेल्दी पराठे रेडी आहेत. आणि त्यासोबतच घरी बनवलेला हा, अ, कैरीचा छुंदा, मुरंबा तुम्ही म्हणू शकता, आणि इथेही लसूण चटणी. तर आता आम्ही हे एन्जॉय करणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्ही, अ, सुद्धा करून बघा भोपळ्याचे पराठे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या कोंकण तडका चॅनलला, अ, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि ही रेसिपी आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. Thank you.